रामकृष्ण हरी. आज अ, देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं जुन्नर तालुक्यातील नव्हे तर अ, शिरूर मतदारसंघातील सर्व वारकऱ्यांसाठी या ठिकाणी सुंदर असा उपक्रम खासदार साहेबांच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आम्हाला सर्वांना त्याचं निमंत्रण झालं की वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी खूप महत्त्वाची आहे. आज जर आपण बारीक विचार केला तर आरोग्य जीवनामध्ये खूप महत्त्वाचं आहे. आरोग्य जर असेल तर आरोग्याची ही सगळ्यांसाठी श्रीमंती आहे आणि म्हणून हा जो उपक्रम आहे हा खरा खऱ्या अर्थाने स्तुत्य असा उपक्रम आहे आणि म्हणून या उपक्रमाला खऱ्या अर्थाने आम्ही या उपक्रमाचं स्वागत करतो आणि खासदार साहेबांच्या निमित्तानं आभार व्यक्त करतो की तमाम वारकऱ्यांसाठी हा जो सुंदर असा उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला त्या उपक्रमाला मनापासून मी धन्यवाद देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.